नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहे हरतालिका. आज सर्व बायकांचा उपवास असतो, हरतालिकेचा उपवास असतो आणि हरतालिकेच्या उपवासा दिवशी आपण निरंकार करत असतो. तो उपवास काहीच खात नसतो, फळं किंवा आपलं दूध वगैरे काय असेल ते खातो. आणि उद्याच्याला गणपती आहे आणि त्याचं डेकोरेशनसुद्धा आपल्यालाच करायला लागत असतं. मग जरा ताकद येण्यासाठी आपण करणार आहे आज मसाले दूध, पौष्टिक असं मसाले दूध तयार करणार आहे. इथं दूध घेतले आणि इथं ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये काजू बदाम घातलेत मी आणि ह्यामध्ये विलायची घालूया. आणि हे पहिला मिक्सरच्या बारीक करून घ्यायचं आहे. आणि इथं दुधामध्ये टाकण्यासाठी हे घेतले, काजू घेतले थोडं आणि बदाम घेतलेत थोडं. पहिल्यांदा हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्या आणि दूध गरम करायला ठेवूया. थोडंसं 5 ते 10 मिनटं आपण दूध हे आटवून घ्यायचं आहे. आपलं मसाले पौष्टिक दूध, आपल्याला ताकद आली पाहिजे आपलं डेकोरेशन करायला उद्यासाठी. आणि हरतालिकाचा उपवास आहे आणि आपण काहीच खात नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काजू बदाम विलायची, मसाला दुधाला लागते तेवढी मी ह्यामध्ये साखर बारीक करून घेतले लागल्यास ह्यामध्येच, म्हणजे व्यवस्थित लगेच बारीक होते. हे आहे काजू बदाम, आपण थोडंसं हे तुकडं करून घेऊया. दूध उकळत आहे, ह्यामध्ये घालूया काजू बदाम. 1-2 मिनटं शिजू दे हे. उपवासासाठी आपण करत आहे मसाले दूध. 2 मिनटं झालेत, ह्यामध्ये घालूया आता हे मिक्सरमधलं बारीक केलेलं काजू बदाम विलायची आणि साखर. काजू बदाम मिक्सरला बारीक करून घेतलं की दूध घट्ट मुट्ट लगेच होतं. बघा कसे दिसते आत्ताच घट्ट, शिजल्यानंतर खूपच घट्ट होतं. आपलं घट्ट मुट्ट मसाले दूध तयार झाले उपवासासाठी. चला तर मग आपण ग्लासमध्ये काढून घेऊया. तुम्ही पण घरी करून बघा, खूप छान लागतं हे. बघा तर मग घट्ट मुट्ट मसाले दूध तयार झाले. आणि असंच आपलं चॅनल पाहत राहा. धन्यवाद. हरतालिकेसाठी स्पेशल मसाले दूध उपवासासाठी. चला तर मग धन्यवाद.